सकाळी 7 वाजेपासून आंदोलन सुरू होतं. स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे साहेब त्यांची टीम घेऊन आलेले आहेत आणि त्याच्यावर काय मार्ग निघाला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, काय सांगता येईल तुम्हाला या आंदोलनासंदर्भात?
आंदोलनासंदर्भातली माहिती मिळाल्यानंतर आम्ही आणि आमचे पोलीस स्टाफ जे आहे ते कुर्ले, मोहीर कुर्ले ग्रामपंचायत या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित झालेलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर ग्रामस्थांचं जे काही म्हणणं आहे, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संदर्भात आम्ही पूर्णपणे ऐकून घेतलेलं आहे आणि त्याबाबत आम्ही आमचे वरिष्ठ कार्यालय तसेच तहसीलदार साहेब यांच्याशी देखील फोनवरून चर्चा केली. तसेच ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करून जे काही कायदेशीर मार्ग आहेत त्याचा अवलंब करून आम्ही पुढे योग्य त्या मार्गाने या संदर्भातला त्यांचा लढा चालू राहील असं सांगितलेलं आहे. आणि जे काही आत्ताचं त्यांचं सध्याचं आंदोलन आहे ते आत्ता सध्या स्थगित करत असल्याबाबतचं आश्वासन दिलेलं आहे.
एक मिनिट. हां, बोला.
हे जे क्रेशर उभं केलंय त्या लोकांनी, हे फार कमी अंतरावर, लोकवस्तीपासून, शाळांपासून कमी अंतरावर उभं केलेलं आहे. आणि तसा अहवाल ते कलेक्टर, प्रांत अधिकारी, तहसीलदार ह्या लोकांना पाठवणार आहेत. त्याच्यावर विश्वास ठेवून आमचं आंदोलन आम्ही मागे घेतो आहोत. कारण आम्ही हे सगळ्यांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. आमदारांना, लोकप्रतिनिधींना घेऊन जाऊन त्यांना सगळं सांगितलं, थांबवलं त्यांनी. पण नंतर त्यांनी श्री बोडके साहेब, माजी जिल्हाधिकारी यांनी सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दिवशी क्रेशरला मान्यता देऊन ते निघून गेले आणि त्याच्यामुळे पुन्हा वाहतुकीला सुरुवात झाली होती आणि लोक आमची वैतागली, कारण आमचे गरीब लोक आहेत, रोजंदारीवर ह्याच्यावर काम करून ती जगतायत, शेती आहे आजूबाजूला सगळी, त्याला अडचण येऊ नये, आमचं आरोग्य धोक्यात येऊ नये. कारण ह्या क्रेशरपासून 200 मीटर अंतरावर लोकवस्ती आहे, 300 मीटर अंतरावर दोन आश्रम, दोन शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, 350 मीटर अंतरावर निवासी आश्रमशाळा आदिवासी विकास विभागाची. एवढं सगळं असताना प्रशासनाने कशा पद्धतीने ही मंजुरी दिली याचं आम्हाला आश्चर्य वाटतं. पण आता आलेले साबळे साहेब, त्यानंतर डाखोरे साहेब, आपण सोनवणे साहेब यांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवून आमचं आंदोलन स्थगित करतो आहोत. आणि एक महिनाभर आम्ही वाट पाहू की वरिष्ठ म्हणजे प्रशासन याची दखल घेऊन यांना कायमस्वरूपी बंद करेल.